नातं महाराष्ट्राचं, वेड मराठीचं, गोष्ट आमच्या सन्मानीचं.
मित्रांनो, अजितदादांनी अधिवेशनामध्ये कर्ज काढून लोक गाडी घेतात, घरं घेतात असं सांगितलं. पण प्रश्न असा आहे की 5 वर्षासाठी निवडणुकीमध्ये निवडून येणाऱ्यांकडे 5 वर्षात बंगले, 4-4 गाड्या या उभ्या राहतात. एवढं कर्ज यांना कोण देतं आणि हे 5 वर्षात सगळं कर्ज कसं काय फेडू शकतात? बरं, हे नुसतं गाड्या घोड्या नाही, यांच्या कार्यकर्त्यांचा खर्च, यांच्याबरोबर असणारा कार्यकर्त्यांचा मेळावा, गराडा, या सगळ्याचा खर्च हा कर्ज काढून केला जातो का? आणि ते 5 वर्षात कर्ज फेडलं जातं का? आपल्याला काय वाटतं मित्रांनो? आम्ही उपस्थित केलेला प्रश्न आपल्याला कसा वाटला, त्याच्याबद्दल आपलं मत काय आहे, कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. चला पाहू नक्की अजितदादा काय म्हणाले अधिवेशनामध्ये.
एक फॅमिली असती, ते घर घ्यायला देखील फ्लॅट विकत घेतात आणि कर्ज काढून घर करतात, कर्ज काढून कार विकत घेतात, परंतु त्यांच्या असणाऱ्या उत्पन्नातनं दरवर्षी त्यांचं रिपेमेंट करत असतात. त्यांनी जर ठरवलं नवीन फॅमिलीनं की बाबा मी आता नोकरी लागली, ज्यावेळेस माझी गाडीची पूर्ण किंमत एक 20 लाखाची आहे ती साठल्यावर आणि एक माझं घर 80 लाखाचं आहे ते साठल्यावर मी त्याला ती फार म्हातारा होईल हो. 1 कोटी साठायला आणि त्याची किंमत ते 1 लाखाची किंमत होईल जवळपास 5 वर्षामध्ये अध्यक्ष महोदय किंमत दुप्पट होती. गणित आहे, 5 वर्षात दुप्पट होती, 10 वर्षात चौपट होती. त्याच्यामुळं असं काही घाबरून जाण्याचं कारण नाही. कुठं काही चुकत असेल तर आपल्या सुपीक कल्पना काही असेल तर ती सांगा, ती आत्मसात त्या ठिकाणी करू. सुपीक डोक्यातनं तयार झालेली कल्पना. आणि आणखी काय म्हातारा झाल्यावर ते.